नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर अवघ्या एका दिवसावरती रक्षाबंधन येऊन ठेपली आहे. सर्वत्र बहिणींची भावासाठी सुंदर राख्यांची शॉपिंग करण्याची तयारी चालू आहे. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक आहे. यंदा एकोणीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरे केले जाणार आहे. या दिवशी बहिणींनी भावाला आपल्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. भाऊ देखील आपल्या बहिणींना भेटवस्तू देतो देतात आणि त्यांचं पा त्यांचं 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 नेहमी रक्षण करेल असं त्यांना आयुष्यभराचं वचन देतात. तर भाऊ बहिणींचा हा खूप प्रेमाचा सण आहे. हिंदू धर्माच्या पूजेच्या तामणात अक्षता ठेवण्याचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. कोणत्याही शुभ कार्यात अक्षताचा नक्कीच समावेश होतो. अक्षता अर्थात तांदूळ हे वैभवाचे, सौख्याचे प्रतीक आहे. याला हळद कुंकू लावून मांगल्य मांगल्य अर्थात तांदूळ हे वैभवाचे, सौख्याचे प्रतीक आहे.
अक्षता
त्याला हळद कुंकू लावून मांगल्य जोडले जाते. अशा अक्षता आशीर्वाद किंवा शुभेच्छा रूपात डोक्यावर टाकल्या जातात. तसेच ओल्या गंधावर अक्षता चिकटवल्या जातात. जितक्या जास्त अक्षता चिटकवल्या जातात तितकं त्यांचं तितके बहीण भावाचे प्रेम वाटले जाते, असेही गमतीने म्हटले जाते. तसे असले तरी अक्षता लावल्याने भावाला दीर्घायुष्य लाभते आणि वैभव प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. तर आपण औक्षण केल्यावरती भावाला अक्षता चिटकाव्या तेवढं भावाचे प्रेम जास्तही वाढले जाते आणि त्यांना दीर्घायुष्य लाभते. तुपाचे निरंजन. तामणात चांदीचे किंवा पितळेचे निरंजन घ्यावे. धार्मिक कार्यात तुपाच्या दिव्याचा समावेश केला जातो. विशेष औक्षण करताना तेलाचा दिवा न लावता तुपाचा दिवा लावावा. त्यात तूप घालावे आणि तुपाचा गोलाकार वात करावी. दिव्याची प्रकाशात मनात मनातील अंधार दूर होतो, सकारात्मकता व्यापून राहते. दिव्या दिव्याने ओवाळले असता भावाचे आयुष्य दिव्याच्या प्रकाशासारखे तेजस्वी होऊन प्र त्यांच्या आयुष्यातील नैराश्य, दुःख दूर होते. आणि मनोभावे औ औक्षण करावे करावे. आणि ता तामणामध्ये आपल्या त ताटामध्ये सुपारीचं खूप महत्त्व आहे. पूजेमध्ये गणपती म्हणून सुपारीच वापरली जाते. तसेच धार्मिक गोष्टीत एखाद्या वस्तूचा अभाव असला तरी सुपारी वापरतात, त्यामुळे पूजेला पूर्णत्व येते. म्हणून भावाचे औक्षण करताना सोन्याच्या अंगठीवर सुपारीने देखील ओवाळावे. जर सोन्याची अंगठी नसेल तर दोन सुपाऱ्यांनी ओवाळले जाते. सुपारी शुभ मानली जाते. भावाच्या आयुष्यातील सर्व काही शुभ घडावे यासाठी सुपारीने त्याला ओवाळले जाते. मात्र या उपचार हे सगळी उपचार तर झाली. आणखी एक उपचार म्हणजे महत्त्वाचा असतो, तो म्हणजे औक्षणाचा. त्यामुळे भावाला ओवाळण्यासाठी औक्षण थाळी किंवा तामण तयार कराल, त्यात राखीबरोबर तुम्ही पुढच्या गोष्टीने आठवणीने समावेश करा. आणि भावाला औक्षण करून मोठा असल्यास नमस्कार करून किंवा छोटा असल्यास आशीर्वाद देऊन झाल्यावर मिठाई भरवावी. हा औक्षण औक्षणाचा एक भाग नसला तरी बहीण भावाचे ना तोंड गोड करावे आणि नात्याला गोडवा निर्माण वाढावा यासाठी या सकारात्मक सकारात्मक याने भर घातली आहे. बहीण भावाच्या नात्यात रुसवे फुगवे सुरूच असतात. ते वादविवाद मिटवण्यासाठी नात्यात गो गोडवा पेरून पुढाकार घ्यावा आणि नाते सदृढ घट्ट करावे.
आणि
सगळे औपचारिकता झाल्यावरती तोंड गोड करावे आणि राखी बांधून भावावर छानसा फे सेल्फी काढायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.